कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर यांची खूप इच्छा असते आणि या मुलींना खरोखर धन्यवाद देतो. चार दिवसाच्या कार्यक्रमामध्ये साळुंके मॅडम, भोगे मॅडम यांनी विशेष मेहनत करून ही लावणी बसवली आहे आणि लावणीमध्ये भाग घेणाऱ्या सर्व विद्या-, विशेष विद्यार्थ्यांचा जोरदार टाळ्या अभिनंदन करायचे. आणि या लावणी या नृत्याला कांबळे सर यांच्याकडनं पाचशे रुपयाचे बक्षीस जाहीर झालेले आहे. टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. हा नंतर वाढवणार आहे नंतर ते. लायन्स क्लबचे अध्यक्ष नलिनभाई पटेल यांच्याकडनं सांस्कृतिक सर्व कार्यक्रमाला तीन हजार शंभर म्हणजे एकतीसशे रुपये जाहीर जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. नलिनभाई पटेल अध्यक्ष लायन्स क्लब ऑफ डहाणू यांच्याकडनं सांस्कृतिक कार्यक्रमासाठी तीन हजार शंभर म्हणजे एकतीसशे रुपये मिळालेले आहेत. त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हास्यरस जीवनात किती महत्वाचा असतो नाही का? हास्यरस जीवनात किती महत्वाचा असतो हे आपण जाणतोच. हाच हास्यरस सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत इयत्ता आठवीचे विद्यार्थी. सादर करते आहेत यश अरविंद माच्छी आणि ग्रुप.
फनी डान्स आपल्या पुढे सादर होत आहे आणि तुमच्या आनंदात उत्साहात आणखीनच भर पडणार आहे.
सांस्कृतिक कार्यक्रमासाठी शिरसाट सर यांच्याकडनं एक हजार रुपये बक्षीस आलेले आहेत. लायन्स क्लबचे अध्यक्ष नलिनभाई पटेल यांच्याकडनं तीन हजार शंभर रुपये या ठिकाणी बक्षीस मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी भारती पवार मॅडम यांच्याकडनं सांस्कृतिक कार्यक्रमासाठी पाच हजार रुपयाची देणगी जाहीर झालेली आहे. त्याबद्दल मी संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे जगन्नाथभाई सोनी, जयश्रीबाई मिस्त्री यांनी देखील या कार्यक्रमाला बक्षीस जाहीर केलेले आहेत. आणि आताच लावणी झाली, या लावणी कार्यक्रमाला कांबळे सर यांच्याकडनं पाचशे रुपयाची देणगी झाल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
लवकरच नृत्याला सुरुवात होत आहे. शांतता बाळगायची आहे.
थोड्याच वेळात पुन्हा एकदा आपल्या ठिकाणी आपले बालकलाकार सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी जरा प्रेक्षकांनी दाद द्यायचे आहेत. वा वा
हास्यरस जीवनात किती महत्वाचा आहे हे आपण जाणतोच आहे. हास्यरस सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत इयत्ता आठवीचे विद्यार्थी. सादर करते विद्यार्थी आहेत यश अरविंद माच्छी आणि ग्रुप.
आहे. आ वा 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 वा, बघा काळा चष्मा घालून बघा, काळा चष्मा घालून, काळी पॅन्ट, व्हाईट शर्ट.
प्रेक्षकांनी गेस करायचं आहे. मध्ये मध्ये काही कॅरेक्टर असणार आहेत, ते कॅरेक्टर प्रेक्षकांनी गेस करा आणि आनंद लुटा.
हा बघा कोण आहे ओळखायचा. चष्मा काळा आहे म्हणून दिसत नाही कोण आहे ते. व्हाईट शर्ट, काळी पॅन्ट, काळा चष्मा. आहा, वा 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 वा. बघ कोण आलाय बघा.
गोरिल्ला केला खाता हूँ यार, क्या
आवाज नाही, आवाज नाही. ए व्हिडिओ वाले खाली बसा. पाचवी सातवीचे विद्यार्थी व्हिडिओग्राफी नंतर करा, खाली बसा. मागून दिसत नाही कोणाला. ए
तू क्या करता है रे तेरी तो तू करता है, जानता मेरे को तो आंखें मत दिखा। अबे हिम्मत है तो बाहर आके दिखा। आ गोरिल्ले।
वा वा, बघा गोरीला आला, गोरीला. हे बघा आला बघा. आहा,
अरे राजू को देखा? अरे श्याम कहाँ ये लोग यार?
अरे हाँ यार, अरे किधर है यार, ऑर्केस्ट्रा का टाइम हो गया, हम लोग पैसे एडवांस ले चुके हैं, ला जल्दी दे।
ए राजू, श्याम, ये क्या गिरा दिया तुमने? अरे ये तुम्हारा कॉस्ट्यूम पकड़ो, चलो ये पकड़ो पकड़ो, ये लो, हाँ ये तेरा कॉस्ट्यूम ले लो, ये ले।
ए बाबा, मेरा कॉस्ट्यूम, मेरा कॉस्ट्यूम, ये तो लेडीज कॉस्ट्यूम है। हाँ? ये कुछ तो दे रहे, कुछ तो।
अब इसको क्या करूं यार? अरे मालूम है, ये ले ले, चल तू बैठ।
ये किधर पहनने का? हाँ, चलो मेरे को इतना छोटा दिया। और देख मैं सबका बैंड कैसे बजाता है, देख।
वा वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. बघा यस, बघा कमाल, यस कमाल. हे तोडून टाकेल. वा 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 वा, टाळ्या. बघा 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 या.
ये श्याम, ये राजू, ये बाबूराव गणपतराव आपटे का ऑर्केस्ट्रा हिटर है. जय महाराष्ट्र.